नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,405 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,780 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,030 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,311 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,983 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे 10,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती वणी या ठिकाणी जास्तीत दर आहे 9,735 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,600 रुपये क्विंटल जात आहे लाल.